तर मित्रांनो, एक महिना झाला व्हायरल झालेला आहे फेमस क्रिस्पी चीजी वडापाव. तर आपण इथं आलेलो टेस्ट करण्यासाठी, तर चला टेस्ट करूयात. आणि सर्वात महत्त्वाचं बघा गर्दी कशी आहे. ही गर्दी अख्ख्या पुण्यामध्ये कुठं नाहीये आणि पुण्यामध्ये म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं नसेल असं मला तर वाटतंय, कारण ही टेस्ट काहीतरी युनिक आहे आणि युनिक पद्धतीने बनवलेली आहे यांनी. आणि अशी गर्दी मी तर पहिल्यांदा बघतोय आणि पूर्ण वेटिंगवर आहेत आणि असं आहे की म्हणजे त्यांना बोलायला सुद्धा वेळ नाहीये. तर बघू शकता इथे काही मित्र आहेत, आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत ही गर्दी नेमकं कशाची आहे. दादा, काय विषय आहे, काय गर्दी कसली झाली आहे?
अहो, तुम्ही फक्त गर्दी बघा, पहिले लाईन बघा कुठपर्यंत लागली. 4 वाजल्यापासून झालं गर्दी, काय कंट्रोल व्हायचं नावच घ्यायला नाही.
काहीतरी वेगळं ट्राय करायचं म्हणजे पुणेकर काय थांबतेत होय?
अहो हा, आता काय करणार, ते रील टाकल्यापासून आमचे काय ते राहणंच नाही, गर्दी थांबायचं नाव नाही घ्यायना. जो पदार्थ आमच्याकडे आहे ना ते पुण्यात कुठेही भेटत नाही, त्याच्यासाठी लोक लांबून लांबून आपल्याकडे लाईन लावून थांबायला तयार आहे. 1-1.5 तास झाले तरी एका एकाला वेटिंग चालू आहे. गर्दी बघा, पहिले लाईन बघा.
तर हे पहिल्यांदाच बघितलेलं आहे आपण चीज वडापाव. जबरदस्त असं मेकिंग चालू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं स्वच्छतेचं पालन केलं जातं, बघू शकता. आणि टोकन घेतल्यानंतर लाईनला थांबावं लागतं. हे अशा प्रकारे जबरदस्त असं काहीतरी युनिक खाण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. मित्रांनो, एकदम फ्रेश ऑइल आहे. इथे मेनू कार्ड तर कुठं दिसलेलं नाही आहे, पण 35 रुपयाला एक वडापाव आहे. यांचा स्टॉल चालू करण्याचा टायमिंग आहे संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत आणि सर्वांना लाईनीत थांबूनच घ्यायला लागतं. अशा प्रकारे सिस्टम बनवलेली आहे यांनी. हमेशा हात चालू आहे ते बघा, बघू शकता त्या साईडला कटिंग करून त्यात चीज मेयोनीज भरून आणि जबरदस्त असं ह्या साईडला मेकिंग चालू आहे. मसाले सर्व सिक्रेट आहेत त्यांचे. आणि आपण पण एक सांगितलेलं आहे, ऑर्डर दिलेली आहे, तर बघू शकता. आणि आपण पण चीज क्रिस्पी वडापाव टेस्ट करणार आहोत. भले मोठी गर्दी आहे, एक तास झाला त्यांना ऑर्डर देऊन.
Rupee received on BharatPe.
तर भरपूर गाड्या झाल्यात वडापावच्या वगैरे, पण ह्यांनी एक नवीन आयटम चालू केलाय, चीज वडापाव. तो टेस्टला आम्हाला दिला आणून. तो टेस्ट केल्यानंतर त्याच्यातली जी वेगळीच मजा होती आणि त्याच्यासारखं आम्ही अख्ख्या पुण्यात कुठं खाल्लं नाही आणि नाहीच आहे पुण्यात ते कुठंही. आणि त्या चीज वडापावचीच सगळी गर्दी आहे इकडे. म्हणजे साधारण आता 4 वाजल्यापासून जी गर्दी लागती लोकांना, 2-2 तासानंतर नंबर येतात ते इकडे. म्हणजे त्याचं एकदम तो आयटमच एकदम हटके, वेगळाच आहे काहीतरी.